तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, वय वर्ष साठ ओलांडल्यानंतर आपलं शरीर काही ना काही सूचना देत असतं. कधी हात थरथरतात, कधी पाय पटकन थकतात, तर कधी सांध्यात दुखणं जाणवतं. या सगळ्या गोष्टी अचानक थांबत नाही, पण आपल्याला आपलं आरोग्य अधिक चांगल्या प्रकारे जपण्याची जाणीव करून देतं. अनेक ज्येष्ठ नागरिक या गोष्टींना वयाचं नैसर्गिक लक्षण समजून दुर्लक्ष करतात, पण ही हातांची थरथराट वारंवार होऊ लागली, पाय थकलेले वाटू लागले, चालताना आत्मविश्वास कमी वाटू लागला, तर ही धोक्याची घंटा आहे. कारण शरीरात कोलेजनची कमतरता निर्माण होण्याचे हे संकेत असतात. कोलेजन म्हणजे काय, तर हे आपले स्नायू, हाड आणि रक्तवाहिन्या यांना बळकट ठेवणारं एक प्रकारचं नैसर्गिक धागा आहे. वयाने हे धागा हलका होतं, कमजोर होतं, पण काळजी करण्याचं काहीच कारण नाही. हे कोलेजन परत वाढवता येतं आणि तेही अगदी नैसर्गिक पद्धतीने. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की असे आठ फळं ज्यामध्ये नैसर्गिक कोलेजन भरपूर प्रमाणात असतं. ही फळं तुमच्या शरीराला ताकद देतील, हातांची झणझणाट कमी करतील आणि पायांना पुन्हा मजबूत बनवतील. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे या फळांना आयुर्वेदामध्येही खूप महत्त्व आहे, त्यामुळे या उपायांचा फायदा तुमच्या शरीराला नक्की होईल. म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळू शकेल. चला तर मग आता आपण एक एक करून समजून घेऊया कोलेजनचं महत्त्व, त्याचे फायदे आणि हे कोणते फळ आहे जे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी ठरतं. मित्रांनो, कोलेजन फक्त एक नाव नाही, तर आपलं शरीर टिकून ठेवणारं एक मूलभूत प्रथिन आहे. आपल्या त्वचेला तजेलदार बनवणं असो किंवा आपल्या नसांना, स्नायूंना बळ देणे असो, कोलेजन सगळीकडे असतं. पण वय जसं जसं वाढतं तसं तसं शरीरातील कोलेजन बनवणं कमी होतं आणि मग अडचणी सुरू होतात. किंवा हातांना मुंग्या येणे, कंप जाणं किंवा बराच वेळ बसून झाल्यावर उठताना त्रास होणे, हे सगळं कोलेजनच्या कमतरतेची लक्षणे आहे. याचा अर्थ असा होतो की शरीर आता आपल्याला आधार मागू लागलेला आहे. वैज्ञानिक संशोधन सांगतं की वयाच्या साठ वर्षानंतर शरीरातलं कोलेजन जवळपास तीस टक्क्यांनी घटतं आणि आयुर्वेद देखील सांगतो की या वयात वातदोष वाढतो, ज्यामुळे नसांमध्ये कमजोरी, कंप, अशक्तपणा जाणवू लागतो. पण काळजी करायचं काहीच कारण नाही, कारण या सगळ्यांवरती निसर्गाने उत्तर दिलेलं आहे आणि ते म्हणजे ताजे, रसाळ, पोषण मूल्यांनी भरलेले फळं. आता आपण जाणून घेणार आहोत अशी आठ फळं जी फक्त चवदार नाहीत तर शरीराच्या आतील बळ वाढवण्यासाठी, कोलेजन वाढवण्यासाठी उपयोगी आहेत, जे शरीराची कमकुवत होत चाललेली ताकद परत मिळवून देतील. मित्रांनो, पहिलं फळ आहे पेरू. पेरू असं फळ आहे ज्याला बऱ्याचदा आपण दुर्लक्ष करतो, कारण ते आपल्याला फारसं खास वाटत नाही. पण खरं सांगायचं तर हे फळ पोषण मूल्यांनी भरलेलं आहे. पेरूमध्ये प्रचंड व्हिटॅमिन सी असतं आणि हेच व्हिटॅमिन सी कोलेजन तयार करण्यासाठी महत्त्वाचा घटक आहे. एक मध्यम आकाराचा पेरू तुम्हाला दिवसभरासाठी लागणारे व्हिटॅमिन सी सहज देत असतं. आयुर्वेदानुसार पेरूला मधुर आणि कषाय रसाचं फळ मानलं जातं, जे वयानुसार वाढवणारा वातदोष शांत करतं आणि पचनशक्ती सुधारतं. विशेषतः वयस्क लोकांनी सकाळी उपोषापोटी किंवा नाश्त्यामध्ये पेरू खाल्ला तर त्याचा शरीरावरती फार फायदा होतो. दुसरं फळ आहे स्ट्रॉबेरी. ही लहानशी लालसर दिसणारी बेरी फक्त दिसायला आणि खायला गोड नाही, तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. स्ट्रॉबेरीमध्ये फ्लेव्होनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात आणि शरीरातल्या कोलेजनचं नुकसान होऊ देत नाही. मित्रांनो, आयुर्वेद सांगतं की स्ट्रॉबेरीची थंड तासीर आणि किंचित कडसर चव वात आणि पित्त दोन्ही दोष शांत करते. रोज सकाळी किंवा संध्याकाळी पाच सहा स्ट्रॉबेरी दह्यात किंवा दलियात घालून खाल्ल्या तर त्या नसांना बळकट करतात आणि शरीराला तरतरीत ठेवतात. तिसरं फळ आहे अननस. अननस हे असं फळ आहे ज्याची चव तशी वेगळीच आणि टवटवीत वाटणारी असते, पण केवळ चवीचंच नाही तर त्याच्या आत लपलेलं असतं ब्रोमेलिन नावाचं एक एन्झाईम. शरीरातील सूज कमी करण्याचं हे एन्झाईम महत्त्वाचं काम करत असतं. वय वाढल्यानंतर सांधे, हाड आणि स्नायूंमध्ये जडत्व येतं, स्टिफनेस वाटतं. अशा वेळी अननस खूप महत्त्वाचं काम करीत असतं. मित्रांनो, आयुर्वेदानुसार अननसाला तीव्र, थोडंसं तिखटसर आणि पचनशक्ती वाढवणारा गुणधर्म असलेले फळ मानलं जातं. दुपारी एक कप चांगल्या प्रकारे कापलेला अननस खाल्ल्यास शरीराला थंडावा मिळतो आणि स्नायूंना आरामही मिळतो. चौथं फळ आहे द्राक्ष. द्राक्षांचं नाव घेतल्यावर लगेच तोंडाला गोडसरपणा येतो, पण या गोडीचा फायदा फक्त चवीपुरता नाही, तर द्राक्षांमध्ये रेसव्हेराट्रॉल नावाचं एक शक्तिशाली घटक असतं, जे आपल्या नसाचं रक्षण करतं आणि रक्तभिसरण सुधारण्यास मदत करतं. मित्रांनो, द्राक्षातील हे घटक नसांना मजबूत करतं आणि शरीराला पूर्वीप्रमाणेच सक्रिय बनवतं. मित्रांनो, आयुर्वेदात द्राक्षांना मधुर, स्निग्ध आणि वातशामक असं मानलं जातं. थकवा, कमजोरी आणि झोप न येण्याच्या त्रासातही द्राक्ष खूप लाभदायक मानलं जातं. पाचवा फळ आहे आंबा. मित्रांनो, आंबा हे सर्वांचं आवडतं फळ आहे. आंबा याला तर भारतात फळांचा राजा म्हणतात, पण आंबा केवळ उन्हाळ्यात गोड चव देत नाही, तर तो आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आंब्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए, सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरात कोलेजन तयार करायला आणि तुटलेले कोलेजन दुरुस्त करायला मदत करतं. आयुर्वेदात आंब्याला स्निग्ध, जड आणि वात कफ संतुलित करणाऱ्या फळांमध्ये मानलं जातं. दुपारी अर्धा आंबा खाल्ला किंवा त्याचा रस प्यायला तर तो केवळ ऊर्जा देत नाही, तर शरीराच्या नसांनाही आवश्यक पोषण देतं. सहावं फळ आहे चेरी. चेरी हे छोटंसं आणि टवटवीत लालसर फळ दिसायला असलं तरी त्यामध्ये खूप मोठे फायदे आहेत. चेरी खाल्ल्यामुळे शरीरातील सूज कमी होते आणि झोप चांगली लागते. ही समस्या वृद्ध वयात लोकांना जाणवते. शिवाय नसांमध्ये होणारी सौम्य सूज, दुखणं चेरी खाल्ल्यामुळे हळूहळू कमी होऊ शकते. आयुर्वेदाच्या मते चेरी हे फळ वात पित्त या दोन्ही दोषांना संतुलित करतं आणि ते रसवर्धक, शरीरात रस वाढवणारे आणि बलदायक म्हणजे शक्ती देणारे फळ मानलं जातं. मित्रांनो, सातवं फळ लिंबू. लिंबू हे असं फळ आहे आपल्या स्वयंपाकघरात कायम असतं, पण आपण त्याची खरी किंमत कधीच करत लक्षात घेत नाही. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं, जे शरीरात कोलेजन तयार होण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. रोज सकाळी कोमट पाण्यात लिंबू पिळून प्यायल्याने केवळ पचन सुधरत नाही, तर शरीराच्या आतल्या कोलेजनच्या निर्मितीला सुद्धा चालना मिळते. आयुर्वेदामध्ये लिंबूला आम्ल रसाचं म्हणजेच आंबट फळ मानलं जातं, जे योग्य प्रमाणात घेतल्यास वातदोष नियंत्रित करतं. त्यामुळे वृद्धापकाळात लिंबू पाणी अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आठवं फळ आहे किवी. मित्रांनो, किवी हे एक परदेशी फळ असलं तरी हल्ली भारतात सहज मिळतं. यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि फायबर भरपूर प्रमाणात असतं. हे फळ नसांमध्ये झालेली झीज भरून काढतं, हाडांना बळकट करतं आणि त्वचेला मऊ व लवचिक ठेवण्यास मदत करतं. आयुर्वेदामध्ये किवीचं पारंपरिक महत्त्व नसलं तरी त्याचे शरीराला होणारे फायदे वात आणि पित्त दोष संतुलित करण्यासाठी खूप उपयोगी मानले जातात. वृद्ध व्यक्तींनी किवीचा नियमित आहारात समावेश केल्यास थकवा आणि अशक्तपणा कमी होतो. मित्रांनो, वयाची साठ वर्षे पूर्ण झाली म्हणजे आयुष्य थांबत नाही, उलट स्वतःच्या आरोग्याची अधिक काळजी घेण्याची एक नवी संधी सुरू होते. इतके दिवस तुमच्या शरीराने तुमचं साथ दिली, आता त्याला योग्य पोषण देण्याची तुमची वेळ आहे. ही आठ कोलेजन युक्त फळं तुमच्या आहारात नक्की सामावून घ्या. यामुळे शरीराला आलेला थकवा, अशक्तपणा हळूहळू दूर होऊन जाईल. कोलेजनची कमतरता भरून निघेल आणि शरीर पुन्हा एकदा नव्याने बळकट होईल. आजपासून ही चांगली सवय लावा, कारण दररोजचं अन्न तुमचं भविष्य घडवत असतं. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.